आणि चला आज आपण काय बनवूया बघा, चवळी आणि बटाट्याची भाजी बघा. आता चवळी बघा, बटाटे इथं मी छान असे साल काढून घेतलेले आणि बारीक कट करून घेतलेले आहेत बघा. आणि चवळी इथे आहे बघा. चला आपण इथं चवळी शिजवून घेऊया. आणि बघा असं मी टोपामध्ये पाणी टाकून बटाटा आणि चवळी स्वच्छ धुवून आणि शिजायला घातले बघा. बघा आता मी तेल टाकून घेतलं इथं कढाईमध्ये बघा.
तुम्हाला बोलता येत नाही का दोन शब्द? उचलायलाच मागत नाही फोन. हा.
आणि बघा इथं मी कांदा टाकून घेतलाय कढाईमध्ये.
अरे, आपल्या इथं त्या घोंगशाची पोरगी आहे. आपली ती श्यामची बायको रे.
नंतर एक टमाटो टाकून घेते बघा.
दुसरीची बायको होती, पण ते त्यांच्या छटेला दिलं ते. तर मग म्हणलं जाऊ दे, म्हणलं मी हिचा देणार नाही.
आणि बघा आपला कांदा टमाटा छान असं मऊ झालेला आहे. आता आपण मसाला टाकून घेऊया.
देणार नाही.
किती छान झालं आहे, आता कलर चेंज झाला आहे कांदा टमाट्याचा.
त्यामुळे मग विषय बंद करून टाकला.
आणि बघा इथे मी असं मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा खोबरं.
बघ ते पाठवलं बंद.
आणि बघा इथं असं मी घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे. हे बघा 1.5 चम्मच. आणि छान असं मिक्स करून घ्यावं आपण मसाला. आणि बघा असं आपण छान मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आणि बघा इथे थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळद पण टाकल्याच्या नंतर आपण मिक्स करून घेणार असं. आणि नंतर ना मी वाटण वाटलेलं आहे ना, हे याच्यात टाकून घेतलं बघा खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. आणि छान असं मिक्स करून घेऊया आपण. आणि बघा छान मिक्स करून घेतले. आणि बघा मी ते शेव बटाटा आणि चवळी शिजलेली यामध्ये टाकून घेतलेले. हे बघा असं मिक्स करून घेतले छान मसाला चवळी टाकून. मस्त आहे बघा किती भारी झालेली आपली चवळी. चवळी आणि बटाटा चला थोडंसं मिक्सरचं भांडं आपण धुवून पाणी टाकून घेऊया. हे बघा आता इथं मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं मिक्सरचं भांडं धुवून.
हे बघा. आणि इथं बघा मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि मीठ थोडं शिजताना पण टाकलं होतं मी, त्यामुळे आता मी थोडंसं मीठ थोडं टाकून घेतलेलं आहे बघा. आणि आपल्याला थोडंसं आटू द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं सुक्कं बनवायचं आपल्याला, त्यामुळे आपण थोडंसं 5-10 मिनिट आपण त्याच्यावर शिजून घेऊया थोडं. आणि बघा आपली भाजी कशी शिजत आहे. आणि बघा थोडीशी कोथिंबीर बारीक मी चिरून घेतलेली आणि ते त्याच्यामध्ये असे वर टाकून घेतलेली हे बघा. आणि बघा आपली चवळी बटाट्याची भाजी कशी झाली, छान मस्त मध्ये एकदम भारी झालेली आहे. हे बघा. आणि बघा आपली भाजी कशी भारी झालेली आहे बघा, एकदम मस्त. छान अशी चवळी बटाट्याची भारी भाजी होती. हे बघा किती भारी झालेली आहे. आणि बघा आपली भाजी पण झालेली आहे, मस्त भारी झालेली आहे बघा. फुलावर आपल्या वाटाणा आणि चवळी बटाटा, चवळी बटाट्याची भाजी किती भारी झाली बघा. बघा किती छान झालेली, मस्त एवढं एकदम भारी झाली. हे बघा.
आज काय रे पण उभी राहिली वाटतं. जाऊ का मी?
चला कशी वाटते आपले ऊस बटाटे.